काम सांगितलं ऐकत जा जरा. जा. हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आमचा अजून स्टॅपनरच मारून होईना इकडं. अर्धा तास झालाय. कधी पूजा विधी करायची, कधी पूजा मांडायची?
अरे मला मांडायची काय?
मग कोण करणार आहे? तुम्ही कशाला येत? कशाला येत तुम्ही?
अरे तुला रट्ट्यातच मोकळी करा, मांड.
रट्ट्यात मोकळी करून. पुरुषांनी पूजा केलेली चांगली असती.
रात्री दोन इलेक्ट्रिक पावडर आणल्यात ना रे,
हा.
मजबुरीने बाईला बाई
एक पाजीला
दोन्ही बाजू.
मजबुरीने बाई गडी नसल्यावर बाई पूजा करत असती.
ये लवकर भारी.
लय डोकं लावू नका तुम्ही. सारखं बाजूला
मागे दाबीन ना.
आता ती जसं सांगन तसं तसं करा.
त्या पार्थिव गणपती मूर्ते सर्वेंद्रियाणि वाग्येंद्रिय चक्षु श्रोत्र जिव्हा घ्राण पाणी पाद उपस्थ इह चिरं तिष्ठन्तु. ह्रीं अस्या पार्थिव गणपती मूर्तेः प्राणा इह प्राणाः. ह्रीं अस्या पार्थिव गणपती मूर्तेः जीव इह स्थितः. ह्रीं अस्या पार्थिव गणपती मूर्तेः सर्वेंद्रियाणि त्वाग्येंद्रिय म्हणजे रोजच्या कार्यक्रमाचे आचरण करावे. नंतर घरामध्ये स्वच्छ अशी अशा जागी रांगोळी काढून त्यावर सुंदर पाट अथवा चौरंग इत्यादी आसन मांडून आसनावर आता सुरू करा. आसनावर अक्षता पसरून त्यावर श्री गण
अक्षता नाही घेतले, काय नाही घेतलं, नुसतेच बसले. ही प्लेटमध्ये ठेवतो.
त्यावर त्याच्यातलं घ्या ना कुंकवाच्या करंडातलं कपड्यात.
सगळं आहे माझ्याजवळ. तुम्ही सारखं गणपतीला आंघोळ घालून घेते मी.
त्यावर श्री गणपतीची मूर्ती स्थापन करावी. आधी अक्षता ती केलेली आहे, पण आता आपण ही करतोय ना पार्थिव गणेश, ही पण करायचीच आहे ना आपल्याला.
ती स्थापन केलेली ना अक्षदा हा. हा पण ह्याला घेतलेला नाही ना मी मूर्ती अजून.
हा, मग इथे पुढे आहे त्याचं हे पुढे मी आता वाचलं ना तर पुढे आहे ते सगळं. हे बघा इकडे आहे. तुम्हाला सगळं हे पूर्ण यथाविधी करायचं आहे ना, मग तसंच करूया आपण.
ठेवू का मग?
अक्षता पसरून त्यावर श्री गणपतीची मूर्ती, अक्षता ठेवल्या खाली.
तुझं ती सुपारी तिकडे सुपारी आणलात ना हो?
गुळ तुला पाहिजे तुला खोबरं. होय, हे बघ तिनं असं दिलं, आणू का जाऊन वाट दिली ठेवून
हो.
गंध त्याचा नाही पाहिजे आपल्याला.
गुळ कसा
गंध झाले, अक्षता झाल्या, फूल झालं, पैसा झाला आणि सुपारी
हा हा पैसे
मित्रांनो, तुम्ही नुसती
सुपारी ठेवून आजचे म्हणजे वर्तमान समोर आजचे समोर
दिवा बी आण आणि फॅन बंद कर. दिवा आणि देवा पुसना.
काय हळदी कुंकू हो का?
हा, शंख पण घ्या सोबत, शंख घ्या.
शंख नाही आहे ना.
घंटा आहे, घंटा ठेवा इथे, घंटा ठेव इथे, ठेव गपचूप ठेव, पाठीच ठेवा ती. हा, घंटा, दीप, दीप आहे ना दिवा,
दिवाण रे.
इधर देव.
दीप.
ते तोंड कधी?
हा, आता हे सगळं झाल्यावरती करूया. हा, दीप. आता ह्या सगळ्या गोष्टींना ह्रीं अस्याः पार पार्थिव गणपती मूर्ते प्राणा इह प्राणाः.
बोलू का?
ह्रीं अस्याः पार्वती पार्थिव गणपती मूर्तेः जीव इह स्थितः. ह्रीं अस्याः पार्थिव गणपती मूर्तेः सर्व इंद्रियाणि वाड्यन्य त्वचक्षुः. डोळ्यांना हात लावा, डोळ्यांना त्याच्या त्याच्या पार्थिवाच्या. चक्षुः श्रोत्रः, इकडे इकडे बघा, श्रोत्रः, जिह्वा, घ्राणः, पाणी, पादः, उपस्थः इह चिर तुष्टन्तु.
खाण्याला.
आता मूर्तीमध्ये जीव आला अशी भावना करून नैवेद्य दाखवायचा आहे. ह्रीं अस्याः पार पार्थिव गणपती एकत्र घेऊन लावायचं.
दही नाहीये.
बाकीचं तूप ते आहे ना.
तूप मध
ते पिशवीत या ना.
नाही ना, मूर्तीवर पाणी शिपडायचं.
दूध असेल थोडंसं तर चमचाभर घ्या.
दूध आहे. हे देऊ का?
हे बघ, तू जेवढं पाणी शिपडं तेवढं डाग पडले मूर्तीवर.
तूप आहे. असा हळू हळूवार हाताने असा ह्याच्या हातावरती
इथं शिप ना फक्त सगळं डाग पाडायला लागली मूर्तीवर.
हा, बोला तुम्ही.
हा, मूर्तीच्या हातावर फुलाने दही, तूप आणि मध एक. आता स्नान घालायचंय.
अगं इथं शिपडले होते ना, कमून तू सगळं डाग पाडायला लागली.
इकडेच कर करा मग त्या छोट्या गणपतीला केलं तरी चालेल.
बाप्पाचं आगमन तर झालंय, पण पूर्ण विधीने पा स्थापना केलेली किती छान आणि आम्ही
हे बघ, सगळं डाग पडायला लागले मूर्तीवर.
आता आता गणपतीला स्नान घालायचं.
दोघींनी खूप छान पद्धतीने स्थापना करून घेतली आणि नंतर मग आरती वगैरे करून घेतली पद्धतशीर.
वरच्याच गणपतीने स्नान.
दोन तीन डाग.
जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा कोटी.
जय जय तुम्ही समर्थ.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, तया महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
दया करिता महापुण्यराशी
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया. मोरया. नाही.
ते पान घेऊन ये नंतर.
उकडीचे मोदक, उकडीचे हाताने ते बी. मला जुळत नाही या मोक मोदक.
पुढं चल.
नाही जुळत.
चल पुढं.
काय करतोय याचं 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 ना थोबाड फोडते एखाद्या दिवशी याने लय वैताग दिलाय मला. आपण हे शेंडल जास्त राहतंय की हो याला.
कसं काय राहतं? माझे बघा हो, माझे आहे का हो शेंडे जास्त?
मला जुळतच नाही पहिली गोष्ट.
मी मोदकच करत नाही, मी करतच नाही मोदक.
काकूला पाणी दे.
सकाळचा निवेद जेवण पूर्ण डाळ भात भाजी चपाती पुरणपोळी दाखवून झाल्यानंतर संध्याकाळची मोदक बनवायला घेतल्यानंतर सगळेजण सोसायटीमधले आरतीसाठी आलेले आहे. त्यांनी आरती वगैरे करून घेतली आणि माझे माझे मोदक एकदम व्यवस्थित झालेले. चला तर आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.